हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आज आपल्या एका नवीन video मध्ये. फेब्रुवारी महिना म्हटलं की आमच्याकडे तीन तीन बड्डे असतात. तीन बड्डे कोणाचे तर पहिला एकांशचा, यांचा आणि अक्षयभैयांचा. आज आहे 21 तारीख आणि अक्षयभैयाचा बड्डे सेलिब्रेट करून आम्ही आलो आहोत हॉटेलला पार्टी करण्यासाठी. हे पहा, आम्ही इथे आलो आहोत. आम्ही येण्या अगोदरच ऑर्डर बुक केली होती कॉल करून, तरी आम्ही गेलो काउंटरला, ऑर्डर आम्ही कन्फर्म करून घेतली. तिथे हॉटेल खूप सुंदर आहे, family साठी स्वतंत्र व्यवस्था आहे, टेबल आणि बैठक व्यवस्था आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आम्ही भारतीय बैठकमध्ये बसून वाट वाट बघत होतो. हे पहा, इथे बघा किती सुंदर असं बैठक व्यवस्था आहे. एकांशचं चालू झालं, पप्पांना भूक लागली होती, सो त्यांना आम्ही बिर्याणी मागवली. आम्ही स्टार्टर काही मागवलं नाही, कारण आम्हाला जी थाळी मागवली होती तीच खूप मोठी होती. मी तर फर्स्ट टाईम ती थाळी बघणार होते आणि खाणार होते. तुम्ही बघू शकता इथे सगळेजण आम्ही वेट करत बसलेलो आहोत. अक्षय भैया भैया मोबाईल बघत टाइमपास करत बसलेले आहेत. इकडे पप्पांचं आणि एकांशचं जेवण चालू आहे. आम्ही सगळे वेट करत होतो आमच्या थाळीचा. सगळ्यांना खूप एक्साइटमेंट होती जेवणासाठी. तोपर्यंत एकांशचं मम्मीचं इकडं भरवायला चालू होतं त्याला. आम्ही इकडं फोटो सेशन चालू होतं, video वगैरे आम्ही काढत होतो. फोटो सेशन आमचं चालू होतं. इकडे एकांशचं जेवण, पप्पांचं जेवण चालू होतं. आम्ही मस्त फोटो सेशन करत होतो. बाकीचे सगळे मोबाईल बघ, व्हॉट्सअप बघ, कोणी वेट कर. सगळ्यांना भूक लागली होती, वेट करत होतो थाळीचा आम्ही. हे बघा अक्षय भैयांचं बघा, बड्डे बॉय. बड्डे म्हटलं की एक वेगळीच एक्साइटमेंट, वेगळीच एनर्जी असते. आणि एकांश तर खूप, एकांशचं तर 14 फेब्रुवारीला झालेला बड्डे, त्याच्या बड्डेला तर खूप आम्ही एन्जॉय केला, मस्त मस्त गाणे वगैरे. तुम्ही बघू शकता आमचं वेटिंग इथं संपलं आणि आमची थाळी आमच्या समोर आलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे थाळी, तुम्ही बघू शकता. थाळी आली की आमचं फोटो सेशन चालू झालं. हे बघा, तुम्ही सांगा ही थाळी कोणती आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
तुम्ही पण ही थाळी खाल्लेलीच असेल. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर एकदम सजावट पण केलेली आहे आणि खूप सुंदर अशी थाळी आहे. चला, आता फोटो सेशन झालं आहे आणि आता आम्ही जेवणाकडे घेत आहोत. हे बघा, इकडे फोटो सेशन अजूनही चालूच आहे. एकांशचं जेवण झालेलं आहे. तोही म्हणतो मला मम्मा मलाही खायचं आहे. तो आला, माझ्या मांडीवरती बसला. मम्मीचं तोपर्यंत जेवण चालू झालं. बिर्याणी खायला चालू केली होती मम्मीनी. हे बघा, इथे आमचं चालू झालं जेवण घ्यायला प्लेटमध्ये वगैरे. यांची गडबड चाललेली होती. मग आम्ही म्हटलं सगळेजण एकाच ताटामध्ये जेवूया. एवढं मोठं ताट आहे, मस्त फिलिंग मस्त आहे सगळेजण एकत्र जेवणाचं. घरीही आम्ही सगळे एकत्रच असतो जेवायला. हे बघा, अजूनही फोटो सेशन चालूच आहे यांचं. मम्मीचं तिकडे जेवण चालू आहे, तोपर्यंत तुम्ही घ्या, मी बिर्याणी खाते. एकांशचं चालू आहे टेबलवरती बसायला. हे बघा, खूप सुंदर अशी थाळी आहे. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला ही कोणती आहे. मी काही याचं नाव सांगत नाही, तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे बघा, इथे बघता बघता थाळी फस्त झालेली आहे. कोण पहिले आऊट होतं हे आम्हाला बघायचं होतं एवढ्या मोठ्या थाळीमध्ये. माझं जेवण स्लो चाललेलं होतं. मी एकांशला भरवत भरवत जेवत होते, त्यामुळे. हे बघा, सगळेजण शोधून शोधून खातायत. बड्डे बॉयचं तर काय वेगळंच चाललेलं असतं बाबा. मस्त फिलिंग, खूप सुंदर टेस्ट, खूप मस्त काजू बदाम, त्यामध्ये मनुके. हे इथे पहा, एकांशचं वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. तो जेवण करून पप्पांसोबत झोका खेळायला गेला. इथे तोपर्यंत आमची कोंबडी फस्त झालेली होती. चाललं आहे खायला सुरू आहे. एकांश फिरून आलाही तरी आमचं जेवणच चालू होतं. हे बघा, नंतर एक बिर्याणी मागवली. बिर्याणीची ही टेस्ट आम्हाला पाहायची होती, सो आम्ही एक बिर्याणी मागवली फायनली. ते खायला आमचं चालू होतं. झालं, इकडे एकांशला झोप आलेली होती.
फायनली सगळ्यांचं जेवण झालं आणि आम्ही आता निघालो आहो घराकडे. खूप मस्त एन्जॉय केलं आम्ही. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला की कोणती थाळी होती. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.